हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघतोय लहान मुलांशी कसं बोलायचं. पण लहान मुलांना आपण साधारण बरेचदा नुसत्या ऑर्डर्स देतो. त्याऐवजी आज आपण इंग्लिश वाक्य अशी बघूया की तुम्ही मुलांशी सकारात्मक पद्धतीने बोलू शकाल. सकारात्मक मुलांशी बोलण्यासाठी म्हणून इंग्लिश वाक्य 25 आज मी घेते. पूर्ण व्हिडिओ पहा. नेहमीप्रमाणे टिप्स जोडीला असणारच आहेत. पूर्ण व्हिडिओ बघितला की सगळं काही अगदी स्पष्ट होईल आणि सहजपणे तुम्ही लहान मुलांशी सकारात्मक पद्धतीने बोलू शकाल. करूया आपण सुरुवात. Talk to your child positively. Talk to your child positively. Talk म्हणजे बोलणं, टू म्हणजे च्याशी, your child तुमच्या मुलाशी, पॉझिटिव्हली सकारात्मक रीतीने, तुमच्या मुलाशी किंवा मुलीशी सकारात्मक पद्धतीने बोला. आता काय बोलायचं, कसं बोलायचं, ही वाक्य आपण बघूया इंग्लिशमध्ये. पहिलं तर अगदी नेहमीच आहे, I love you. I love you, मी तुझ्यावर प्रेम करते किंवा मी तुझ्यावर प्रेम करतो. ही वाक्य आई आणि बाबा दोघांनीही आपल्या मुलांशी बोलायची आहेत. इव्हन आजी आजोबा असले तर त्यांनीही बोलायला हरकतच नाही आहे. I love you, मी तुझ्यावर प्रेम करते किंवा करतो, हे वाक्य जरी वाटलं की हे काय सांगायचं आहे, तरी त्याने लहान मुलांना मात्र खरंच फायदा होतो. म्हणून आपण बोलायचं आहे, इंग्लिशमध्ये बोलायचं आहे. म्हणजे मुलांचं इंग्लिश लहानपणापासूनच खूप छान सहजपणे ती मुलंसुद्धा बोलायला लागतील इंग्लिशमध्ये आणि जोडीला तुमचं इंग्लिशसुद्धा आणखीन छान सुधारेल. ओके, दुसरं वाक्य, I understand you. I understand you. I understand you, मी तुला समजून घेते किंवा मी तुला समजून घेतो. Okay, I believe in you. I believe in you. I believe in you म्हणजे मी तुझ्यावर विश्वास ठेवते किंवा माझा तुझ्यावर विश्वास आहे. Okay, you are helpful. You are helpful. You are म्हणजे तू आहेस, हेल्पफुल म्हणजे मदत करणारा किंवा मदत करणारी. मुलगा असेल तर तू मदत करणारा आहेस, मुलगी असेल तर तू मदत करणारी आहेस. You are helpful. पुढचं वाक्य, you were right. आता आत्तापर्यंत ही चार वाक्य होती साध्या वर्तमान काळातली, सिम्पल प्रेझेंट टेन्समधली. हे खालचं वाक्य you were right, वर भूतकाळी क्रियापद आहे. You were म्हणजे तू होतास किंवा तू होतीस, राईट म्हणजे बरोबर. फॉर एक्झाम्पल, एखादी काही बारीकशी घटना झाली असेल आणि त्यावेळेला तुमचा मुलगा किंवा मुलगी बरोबर वागलं असेल, तर त्यावेळेला आपण नंतर त्याला म्हणू किंवा तिला म्हणू, तू बरोबर होतास किंवा तू बरोबर होतीस त्यावेळेला. अशा अर्थी ते वाक्य आहे you were right, तू बरोबर होतास किंवा बरोबर होतीस. वर भूतकाळी क्रियापद आहे, होता किंवा होती अशा अर्थी.
You are responsible. You are responsible. You are responsible. Tu responsible आहेस म्हणजेच तू जबाबदार आहेस. मुलगीला पण तेच, तू जबाबदार आहेस. I know you did your best. I know you did your best. आता इथे वाक्याचा अर्थ आधी सांगते. I know, मला माहीत आहे. आई, बाबा, आजी, आजोबा कोणीही बोलत असेल त्या माणसाला मला माहीत आहे. You did your best, तू तुझं छान जास्तीत जास्त करता येईल तेवढं केलंस. आता हे कसं वाक्य झालं? I know, मला माहीत आहे, म्हणजे झाला सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमानकाळ. दुसऱ्या त्यातला भाग जो आहे you did your best, इथे डीड हे क्रियापद म्हणून आलं आहे. इथे वर होय, वर जे आलेलं ते पास्ट टेन्स भूतकाळी होतं. त्याचप्रमाणे हे डीड हे जे क्रियापद जे आलं आहे ते सुद्धा भूतकाळी रूप आहे. Do did, ते डीड भूतकाळी रूप. Your best, तुझं सर्वोत्तम असं तू केलेलं आहेस किंवा असं तू केलंस, भूतकाळ. म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल एखादी काही झाली असेल गोष्ट, त्यावेळेला त्या मुलाने किंवा मुलीने तुमच्या खूप चांगलं केलं असेल आणि मग तुम्हाला नंतर म्हणायचं असेल की मला माहीत होतं किंवा मला माहीत आहे की तू सगळ्यात छान केलं आहेस, जितकं तुला जमेल तितकं छान तू केलं आहेस, असं म्हणताना आपण इंग्लिशमध्ये असं म्हणतो, मला माहीत आहे म्हणून I know, you did your best, तू सगळ्यात छान केलंस भूतकाळात. ओके. Your best, best म्हणजे सगळ्यात उत्तम. Good, better, best. Good, better, best, त्यातलं बेस्ट, सर्वोत्तम. I am always with you. I am always with you. I am मी आहे, ऑलवेज नेहमी, विथ you तुझ्याबरोबर. असं मुलाला किंवा मुलीला जेव्हा आपण सांगतो तेव्हा त्यांना फार मोठा आधार वाटतो. I am always with you, मी नेहमी तुझ्याबरोबर आहे, काळजी करू नकोस, डोंट वरी अशा अर्थी. I am listening, हे फार इम्पॉर्टंट आहे हल्लीच्या काळात. I am listening, listening म्हणजे मी ऐकते किंवा मी तुझं ऐकतोय. हां, I am listening आपण टू you पुढे ॲड करूया, तुझ्याकडे माझं लक्ष आहे अशा अर्थी ते वाक्य म्हणायचं आहे. I am listening to you. काय इम्पॉर्टंट आहे, हल्ली आई बाबा आजी आजोबा मोबाईलवर आपण बघत असतो, काही ना काहीतरी कंटिन्युअस आपलं मोबाईलवर चालू असतं काम आणि मुलं आपल्याशी बोलत असतात, त्यावेळेला त्यांना मी तुझं ऐकते हे जे सांगणं आहे ना ते खरंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून ते इंग्लिशमध्ये बोलणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण तुम्हाला तुमची मुलं छान एक सराईतपणे अगदी फास्ट इंग्लिश बोलतील अशी नक्कीच हवी आहेत प्रत्येकाला. त्यासाठी आईबाबांनी इंग्लिशमध्ये बोलायला सुरुवात केली की मुलं तर आपोआप बोलायला लागतील, बाळकडूच मिळेल इंग्लिशचं. आणि म्हणून इंग्लिश तुम्ही सवय करायची आहे बोलण्याची. तर त्यातलं एक वाक्य I am listening to you, मी तुझं ऐकते किंवा मी तुझं ऐकतो आहे, बाबा असले तर.
I am your friend हे पण महत्त्वाचं आहे. I am your friend. मी कोण आहे? आई बाबा कोणी आहे आहातच तुम्ही, पण मी फ्रेंड पण आहे तुझा, असं म्हटलं की सहजपणे मुलं आपल्याशी कनेक्ट होतात. I am your friend, मी तुझा मित्र आहे, मी तुझी मैत्रीण आहे, असा अर्थ. You can share anything with me. You can share anything with me. You can, तू करू शकतोस. शेअर म्हणजे माझ्याशी सगळं बोलू शकतोस. एनिथिंग काहीही, एनिथिंग काहीही, विथ मी माझ्याबरोबर, माझ्याबरोबर तू काहीही बोलू शकतोस, माझ्याबरोबर तू काहीही मला सांगू शकतोस, माझ्याबरोबर तू काहीही शेअर करू शकतोस. कॅन म्हणजे शकणे. You can share, इथे शेअर हे क्रियापद म्हणून आलं आहे. कॅन शकणे हे पण क्रियापद आहे. Can share हे क्रियापद. You can share anything with me, तू माझ्याबरोबर काहीही शेअर करू शकतेस किंवा शकतोस. पुढे बघूया. I trust you. I trust you. Trust म्हणजे विश्वास असणं. I trust you, माझा तुझ्यावर विश्वास आहे. I trust you. I know you will do the right thing. मगाचसारखंच, इथल्यासारखंच I know, तसंच I know मला माहीत आहे. I know मला माहीत आहे. आय आहे आपला कर्ता, नो आहे आपलं क्रियापद. सिम्पल प्रेझेंट टेन्समधलं वाक्य, साधा वर्तमान काळ. I know हे एवढंच एक वाक्य आहे साध्या वर्तमान काळात, कर्ता अधिक क्रियापद. पुढचा पार्ट काय आहे त्यातला? You will do the right thing. You म्हणजे तू, will do करशील, भविष्यकाळ. जेव्हा जेव्हा विल वापरतो तेव्हा तो असतो भविष्यकाळ. आणि डू म्हणजे करणे. You will do, तू करशील. The right thing बरोबर गोष्ट, तू बरोबर गोष्ट करशील मला माहीत आहे. असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा मुलांना किती आधार वाटत असेल, जस्ट इमॅजिन, नुसता विचार करा किती आधार त्यांना वाटेल. I know you will do the right thing, मला माहीत आहे तू बरोबर करशील. Okay. I will always support you. I will always support you. परत आय कर्ताय मी, will आलं, विल आलं की ते असतं भविष्यकाळातलं वाक्य, म्हणून विल आलं म्हणजे आहे भविष्यकाळ सरळपणे. ऑलवेज म्हणजे नेहमी, सपोर्ट पाठिंबा देणं, will support हे क्रियापद आहे. Will support नेहमी पाठिंबा देईन. यू तुला, मी नेहमी तुला पाठिंबा देईन. Okay. You are a good girl किंवा you are a good boy. मुलगा असेल तर you are a good boy, मुलगी असेल you are a good girl. तू चांगला मुलगा आहेस, तू चांगली मुलगी आहेस. छान वाटतं ऐकायला कुणालाही जेव्हा आपण दुसऱ्याला चांगलं म्हणतो, लहान मुलांना तर निश्चितच वाटतं.
You did that so well. You did that so well. आता हे वाक्य कसलं झालं? You did, परत आला डीड क्रियापद म्हणून. यू म्हणजे तू, डीड भूतकाळी क्रियापद. You did that so well. तू किती छान केलंस, किती छानपैकी केलंस ती गोष्ट. भूतकाळात केलीस, भूतकाळात झालं. तू किती छान गोष्ट केलीस ती. दॅट म्हणजे ते, काय जे काम असेल ते. किती छान केलंस, सो वेल, किती छान. Keep it up. Keep it up, असंच चालू ठेव. जे काही चांगलं करतेस किंवा तू चांगलं करतोयस ते चालू ठेव. Keep it up. Keep it up, तसंच चालू ठेव. ही कीप it up he G phrase आहे किंवा हे जे छोटूसं वाक्य आहे, हे वाक्य बरेचदा मुलांच्या रिपोर्ट कार्डमध्ये टीचर्ससुद्धा लिहितात. जर खूप छान मार्क मिळाले की तिथे लिहितात keep it up. Keep it up म्हणजे असंच चालू राहू दे, चालू ठेव. कीप म्हणजे ठेवणं. कीप it up, असंच चालू ठेव. Anything is possible, हे पण मुलांना सांगावं लागतं. काहीही शक्य आहे. Anything is possible. Anything काहीही, कुठचीही गोष्ट. इज म्हणजे आहे, पॉसिबल म्हणजे शक्य. कुठचीही गोष्ट शक्य आहे हे मुलांना सांगावं लागतं आपण सकारात्मकरित्या, पॉझिटिव्हली. Anything is possible, काहीही शक्य आहे. You can do it, हे पण त्यांना आपण पाठिंबा देतोय ठामपणे. You can do it. You म्हणजे तू, कॅन म्हणजे शकणं, डू म्हणजे करणं, इट म्हणजे हे, कुठची गोष्ट असेल ती. You can do it, तू करू शकतोस किंवा तू करू शकतेस. आधार देतो म्हणून असं बोलायचं मुलांशी पॉझिटिव्ह आणि इंग्लिशमध्ये बोलायचा प्रयत्न करून. You can do it, तू करू शकतेस किंवा तू करू शकतोस. I love being your mom or dad. I love, मला खूप आवडतं. बीइंग असणं, बीइंग क्रियापद आहे, असणं. युअर म्हणजे तुझा किंवा तुझी. मॉम जर आई असेल तर ती म्हणेल I love being mom. बाबा असतील तर म्हणतील I love being dad. म्हणजे मला तुझी आई असणं खूप आवडतं, मला तुझे बाबा असणं खूप आवडतं. Okay, I love being your mom, I love being your dad. पुढचं, if you make a mistake you can correct it. लांब वाक्य घेतलं आहे एक. इफ म्हणजे जर, इफ जर, you Tu, make करणं, अ मिस्टेक चूक, जर तू चूक केलीस. If you make a mistake, जर तू चूक केलीस. You can तू शकतेस किंवा तू शकतोस. कॅन म्हणजे शकणे. करेक्ट बरोबर इट म्हणजे ते. ती चूक तू बरोबर करू शकतोस. ती चूक तू बरोबर करू शकतेस. पूर्ण वाक्य काय आहे? If you make a mistake, you can correct it. जर तू चूक केलीस तर तू ती बरोबर करू शकतेस किंवा तू बरोबर करू शकतोस. Okay, next one. I am proud of you. I am proud of you. I am मी आहे, प्राऊड अभिमान असणं. इथे प्राऊडचा अर्थ अभिमान, ऑफ you तुझा, मला तुझा अभिमान आहे. मला तुझा अभिमान आहे. I am proud of you. मला तुझा अभिमान आहे. I accept you as you are. I accept you as you are. I म्हणजे मी, ॲक्सेप्ट स्वीकारणं, इथे हे आहे क्रियापद, ॲक्सेप्ट स्वीकारणं, यू तुला, मी तुला स्वीकारते. कशी स्वीकारते किंवा मी कसा स्वीकारतो बाबा असेल तर? ॲज you R, as म्हणजे जसा, यू आर तू आहेस, जसा तू आहेस किंवा जशी तू आहेस तशी किंवा तसा मी तुला स्वीकारते. आई असेल तर काय म्हणेल आणि तो मुलगा असेल तिचा तर, जसा तू आहेस तसा मी तुला स्वीकारते. मुलगी असेल तर आई काय म्हणेल? तू जशी आहेस तशी मी तुला स्वीकारते. बाबा असले आणि तो मुलगा असला त्यांचा तर काय म्हणतील? तू जसा आहेस तसा मी तुला स्वीकारतोय. आणि बाबा असले आणि ती मुलगी असली त्यांची, तू जशी आहेस तशी मी तुला स्वीकारतोय. Same, I accept you as you are. पुढचं वाक्य, you can try again tomorrow. You can try again tomorrow. You म्हणजे तू, कॅन म्हणजे शकणं, ट्राय म्हणजे प्रयत्न करणं, अगेन परत, टुमॉरो उद्या. उद्या परत तू प्रयत्न करू शकतेस. उद्या परत तू प्रयत्न करू शकतोस. एखादी गोष्ट केली आणि नाही जमली मुलांना तुमच्या, तर आपण काय म्हणायला हवं त्यांना? ओरडण्याच्या ऐवजी त्यांना उद्या तू परत प्रयत्न कर असं जे आपण म्हणतो तेच वाक्य आपण इंग्लिशमध्ये बोलतो आहे. You can try again tomorrow. उद्या परत तू प्रयत्न करू शकतेस किंवा शकतोस. You have a choice. You have a choice. You म्हणजे तुला, हॅव म्हणजे आहे, अ चॉईस म्हणजे हो नाही ठरवण्याचा तुला चॉईस आहे. Okay, you have a choice, तुला चॉईस आहे. अशी ही एकूण 25 वाक्य आज कशी बघितली आपण? बोलायचं आहे आई बाबा आजी आजोबा म्हणून लहान मुलांशी, पण कसं बोलायचं आहे? फक्त ऑर्डर देणं एवढंच नाही लहान मुलांशी बोलणं, त्यांना पॉझिटिव्ह त्यांच्याशी बोलायचं आहे, सकारात्मक बोलायचं आहे. आणि म्हणून आजच्या या 25 वाक्यांचं हेडिंग काय आहे? Talk to your child positively. तुमच्या मुलांशी सकारात्मक पद्धतीने बोला. वाक्य नुसती मी इंग्लिश वाचते आणि मराठी अर्थ जोडीला एकदा सांगते. I love you, मी तुझ्यावर प्रेम करते किंवा करतो.
I understand you. मी तुला समजून घेते किंवा घेतो. I believe in you. मी तुझ्यावर विश्वास ठेवते किंवा ठेवतो. You are helpful. तू मदत करतेस किंवा तू मदत करतोस. You were right. तू बरोबर होतास किंवा होतीस. You are responsible. तू जबाबदार आहेस. I know you did your best. मला माहीत आहे तू तुझं सर्वोत्तम केलंस, तुझ्या बाजूने सगळ्यात उत्तम केलंस. I am always with you. मी नेहमी तुझ्याबरोबर आहे. I am listening to you. मी तुझं ऐकते आहे, मी तुझं ऐकतो आहे. I am your friend. मी तुझा मित्र आहे, मी तुझी मैत्रीण आहे. You can share anything with me. तू माझ्याबरोबर काहीही शेअर करू शकतेस किंवा शकतोस. I trust you. माझा तुझ्यावर विश्वास आहे. I know you will do the right thing. मला माहीत आहे तू बरोबरच करशील. I will always support you. मी नेहमी तुला पाठिंबा देईन. You are a good girl. तू चांगली मुलगी आहेस. You are a good boy. तू चांगला मुलगा आहेस. You did that so well. तू ते किती छान केलंस. Keep it up. असंच चालू ठेव. Anything is possible. काहीही शक्य आहे. You can do it. तू ते करू शकतेस, तू ते करू शकतोस. I love being your mom. तुझी आई असण्याचा मला खूप आवडतं किंवा I love being your dad. तुझे बाबा असणं मला खूप आवडतं. If you make a mistake, you can correct it. समजा तू चूक केलीस तर तू ती बरोबर करू शकतेस किंवा शकतोस. I am proud of you. मला तुझा अभिमान आहे. I accept you as you are. तू जसा आहेस किंवा जशी आहेस तसा मी स्वीकारतो तुला किंवा मी स्वीकारते तुला. You can try again tomorrow. तू उद्या परत प्रयत्न करू शकतेस किंवा शकतोस. You have a choice. तुझ्याकडे चॉईस आहे. अशी ही वाक्य खूप सकारात्मक आहेत. निश्चित बोला, इंग्लिशमध्ये पण बोला मुलांशी, कारण इंग्लिश बोलून तुमच्या जोडीने मुलं तुमच्याहून फास्ट शिकतील आणि सुंदरपैकी बोलायला लागतील. तुम्ही स्वतःसुद्धा, तुमची मुलंसुद्धा. All the best for you. Thank you very much for watching this video today. Bye.